पूर्णमिवं तैलपात्रम असंक्षोभयता अर्ती भवती उपचारित. म्हणजे काय, जसं की तेलाने पूर्ण भरलेलं जसं भांडं असतं, आपण इकडून तिकडून नेताना एकदम जपून हळूहळू हळू नेत असतो की त्याला धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे.
हं, हं, बरोबर बरोबर.
तसंच त्या गर्भवती स्त्रीला सांभाळायचं असतं. पण हेच जर तिला दोन अडीच महिन्यामध्ये माहीत नाही आहे, तर ते केवढ्यात महागात पडतं तिला, असं होतं. कारण की अशा वेळेस तिला लांबचा प्रवास करायचा नसतो.
हम्म.
अशा वेळेस तिला अ, वाहनं जी ती टू व्हीलर यूज नसती करायची, कारण पहिले तीन महिने प्रिशियस सांगितलेले असतात.
हम्म. बरोबर.
इवन आपल्या हिंदू कल्चरमध्ये तर पहिल्या तीन महिन्यात कोणाला सांगायचंही नाही, अशी प्रथा आहे.
हो हो Yes. सोरोटी आणि ते सगळं.
एक्झॅक्टली.
बरोबर.
एक्झॅक्टली. बट अशा गोष्टी होतात आणि तिचं दुर्लक्ष होतं.
हम्म.
आणि दुर्दैवाने का होईना, जर तिला एखादा आजार अ, आ- झालाच त्यावेळेस, अगदी ॲलोपॅथीसुद्धा कुठलीच गोळी त्यांना हे सांगत नाही, प्रिस्क्राईब करत नाही, कारण की अवॉइडेबलच आहेत अ, गर्भा गर्भवती असताना कोणत्याही मेडिसिन्स घेतल्या जाऊ नयेत म्हणून.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
पण अशा काही घेतल्या तर it leads to miscarriage किंवा बेबीमध्ये कंजनायटल ॲनोमली येते.
हम्म, हम्म,
ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
हम्म,
त्याच्यामुळे तुम्ही जर बेबी प्लॅन करत असाल तर तुम्हाला PCOD आहे तर पहिला तो ठीक करा आधी.
हम्म.